मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा कसा गहू आलाय. आता गाडी झाली पंक्चर, आम्ही चाललो पा पायंदळी वडीला. काय करणार, गाडी झाली पंक्चर. हे चालले आमचे लहान मिस्त्री. लहान बोरं आहेत का बोरीला? नाही का?
काय करायचं बोराचं?
खायचे होते.
आता खरं तर झाला का ना, त्याला बोर होतं.
असं आहे का? आता आम्ही चाललो पायंदळी. पहा मित्रांनो, हा मस्त घर बांधलेत वावरे. हा
हा, कॉलम ठोकणे सुरू आहे.
हे पहा, असा आहे गहू. एक महिना झाला पेरून. आता आम्ही चाललो पायंदळी पायी पायी. हे आमचे लहान मिस्त्री.
हाय.
आता काय करा मग, आता पंक्चर झाली गाडी म्हणल्यावर चाललो आता पायंदळी पाय वाटाने. हे अशा अशा गावाकडच्या पाय वाटा पानंद रस्ते म्हणते.
पांदी रस्ता, पांदी रस्ता म्हणा.
अं? पांदी पांदी रस्ता, गावाकडे पांदी रस्ता म्हणते, काही पानंद रस्ते म्हणते.
हा, काय जंगल आहे म्हणा ना.
जंगल कायचे राहिले आता, थोडेफार आहे झाडं झुडपं आहे.
हे बघा ना, काय जंगल आहे.
हा, पहा मित्रांनो कसे
आणि सांगा ना तुम्ही.
पान पानंद रस्त्याच्या बाजूला कसे झाड आहेत.
सांगितलं चला की काही काही.
हा, आता संध्याकाळचे सहा वाजत आलेत. आता अंधार लवकर पडतो. हिवाळा हिवाळ्याचं सहा वाजता दिवस मावळतोय. पहा अंधार पडायला लागला. चला म्हटलं मग काय करणार आता, गाडी पंक्चर म्हणल्यावर निघालो आता पाय पाय पायी पायी पायी. काय आम्हाला पाय चालायची सवयच आहे लहानपणापासून. शाळात बी होतं वडील तर पायी पायी यायचो आंतरवालीनं आम्ही. ते बी जालना रोडला शाळा होती आमची. मित्रांनो, हे अशा असतात पानंद रस्ते गावाकडे पाय वाटा. इकडून आहे म्हणते शॉर्टकट रस्ता चाललो आता इकडून.
शेतातल्या वावरातल्या शेतकऱ्यांना याय जायसाठी रस्ते असते असे पानंद रस्ते, पानंद रस्तेच म्हणते ना.
हा.
शेतकरी येते वावरातून यायला जायला याच रस्त्याचा उपयोग होतो. हे पहा आल्या बैलगाडी, हे असं आहे. एकूण नाही का जायला रस्ता, एकूणच जायचं सरळ.
नाही नाही.
कुठं निघून आता रस्ते. तर मित्रांनो चला, हे पहा शेळ्या आल्या वावरात.
सरकारी गोडाऊन नाही का तिथं
हां हां असं आहे.
मोसम मार्केट.
हां हां तिथं निघन का हे रस्ता. तर दहा मिनटं लागते ना आपल्याला जायला.
हा.
हां हे पहा आता दिवस मावळलाय.
असा बी रस्ता आहे पण तो हे आता ऊस आणि ते मोकळा डायरेक्ट जात डायरेक्ट तिथे लगेच.
हां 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 हां
पाहिलं नुसते काप ते राहिले ना, मग डायरेक्ट मला तिला घुसता येतं.
हां हां
मग आता ऊसातून कोण जाईल?
नाही नाही त्याला व्हिडिओ टाकतो आता यूट्यूबवर. हे आमचे लहान वाघमारे वडीला राहते. जिकडं पावा तिकडे ऊसच आहे.
तुमच्या याचा काय तुमच्या युट्यूबचं काय नाही नाव आहे
ए व्ही चाबुकस्वार.
ते बी चालू आहे.
हां
एखाद्यावर बघा बघायला भेटेल ना, व्हिडिओ पडलेला राहते ना,
हां नाव टाक. हा ए व्ही चाबुकस्वार नाव टाकलं तर तुला व्हिडिओ दिसते.
त्याला काय नुसतं बोलला तरी बी येत होते.
हा.